आज मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आणि या लक्ष्मी मातेच्या कृपेनं तुमच्या आयुष्यातील जी काही तुमची आर्थिक संकट आहे ती पूर्ण नष्ट होऊन तुमची उत्तरोत्तर प्रगती होऊ दे, भरभराटी होऊ दे, एवढीच इच्छा आहे लक्ष्मी मातेकडं. हॅलो नमस्कार मंडळी, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आमच्या दिवसाला खरंच खूप लेटनं सुरुवात झाली आहे. काल रात्री त्यांच्या मित्राच्या घरी जेवायला गेलो होतो, तेव्हा तिथून यायला इतका वेळ झाला. बरोबर साडेतीन वाजता आम्ही पहाटे घरी पोचलो. त्यानंतर सगळं आवरून वगैरे झोपायला चार वाजले. आणि मेन म्हणजे वीरूसुद्धा थोडा वेळ जागा होता. घरी आल्यानंतर सो जागा झाल्यामुळे आज सकाळी लवकर नाही उठला, साडेनऊ दहा वाजता उठला. त्यामुळे त्याचं सकाळी स्कूल झालं नाही, तर उठल्यापासून त्याचं एकच होतं की मला स्कूलला जायचं आहे, तो रडत होता. तर मग टीचरांना एकदा कॉल करून घेतला की सेकंड बॅचला वीरूला पाठवू शकतो का, तर टीचर पाठवा बोलल्यावर तो इतका खुश झालाय. आणि आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे. माझी सुद्धा हळूहळू तयारी चालू आहे. आज गुरुवारी केस धुवायचे असल्यामुळे रात्री इतक्या वेळानं आलो होतं तरी तेल लावून थोडी मसाज करून घेतली. आणि आता थोडासा खूप लेट झालाय केस सुद्धा धुवायला. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार असल्यामुळे सगळ्यांचे उपवास असतात. ह्या आधी प्रत्येक वर्षी मी उपवास धरून पूजा करायची, परंतु यावर्षी इतक्या मेडिसिन आहेत त्यामुळे डॉक्टर बोलले की तुम्ही उपवास नका करू शक्यतो. त्यामुळे जे काय असेल ते फक्त चपाती भाजी खाऊन संध्याकाळी मस्त पूजा करायची प्लॅन आहे. आणि आता वीरूला सोडाय गेल्या येताना जे काही सगळं साहित्य लागणार आहे ते घेऊन येणार आहे. आणि आज ते सकाळी लवकर गेल्यामुळे मस्त अशी शेवयाची खीर बनवले. काहीतरी गुरुवारी गोड असं झालं पाहिजे. आणि आता वीरू सुद्धा तयार आहे स्कूलला जाण्यासाठी. जाणार स्कूलला? तयार आहे आता वीरू, गुड बॉय. ओके,
तुला जातो, बाय.
दुपारचे दोन वाजलेत आणि आत्ताच वीरूला घेऊन आलो. आणि आज वीरू इतका सॅड आहे, बोलतो की मम्मा माझा कोणच फ्रेंड नाही स्कूलमध्ये. आज पहिल्यांदाच तो सेकंड बॅचला गेल्यामुळे कसं सगळी मुलं त्याच्यासाठी नवीन होती आणि टीचर पण बोलतात की तो एकदम असा शांत होता. इतर वेळी कसं तो ॲक्टिव्ह करतो किंवा थोडी मजा असते जर आपले फ्रेंड वगैरे असेल तर. तसं आज काहीच नाही त्याचं. कोण भेटलं पिल्लू तुला?
नाही.
नाही. कोण कोण नाही भेटलं?
जो माझा भेटला ना तो नाही भेटला.
हां, भेटला नाही. आज मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार असल्यामुळे मला संध्याकाळी व्यवस्थित पूजा सुद्धा करायची आहे. त्यामुळे जे काही साहित्य किंवा फळ फुलं लागणार आहे ते येतानाच घेऊन आले. आणि ते साहित्य घेताना थोडंसं इकडे तिकडे धावपळ झाली. तर वीरू बोलतो, काय दुखतं वीरूचं? ते कशाने दुखतं पिल्लू?
मम्मा तिथं तो फाल्यामुळे.
झोप आले. त्याचं टाइम पण झालंय दररोजचं. मी खिचडी भात केलाय पिल्लू, तुला आवडतो ना?
दूध दाताव ना.
अ, सातू दादाची आई बनवते.
हा.
अ, जेव्हा फ्रेंडच्या घरी किंवा दुसऱ्यांच्या घरी असतं खिचडी भात तेव्हा तो एवढं खुश होऊन खातो आणि त्याला आवडते म्हणून जर मी कधी बनवली तर घरात अजिबातच नाही खात. लहान मुलांचं असंच असतं. कोणाकोणाच्या बाबतीत असं आहे नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. मगाशी पाच वाजता विरू उठल्यानंतर कंटिन्युअस त्याच्या फ्रेंडसोबत खेळतोय आणि मी त्याला आता थोडंसं काहीतरी सांगणार आहे. विरू, तू आज स्कूलला गेला होता ना दुपारी, तेव्हा मी डॉक्टर अंकलकडे गेलो होतो अपॉइंटमेंट घेऊन.
दा.
तर तू माझ्या हातावर झोपतोस ना पिल्लू, तर इथे हा पूर्ण हात माझा फुगलेला असा.
दूध भरले.
इथे पडलं नव्हतं पिल्लू, तू रात्रीचं झोपतो ना माझ्या हातावर, त्यामुळे हा हात दुखत होता. तर मग डॉक्टर अंकलनी इथं टुच्चू केलं मला
मध्ये भरलं झालं.
आणि गोळ्या पण दिलेत मला सोबत,
तुटल्या.
जेवणाआधी जेवणानंतर. तर मग आता तू हातावर नाही ना झोपणार?
नाही.
हा ना पूर्ण हात असा सुजला होता पिल्लू.
मग इथून इथं भरले.
हो पिल्लू, आता प्रॉमिस कर मला झोपणार नाही म्हणून.
मी झोपणार नाही.
नाही ना? अ, आता विरूला व्यवस्थित समजावून सुद्धा सांगितलंय, तो आता ऐकणार ना माझं. अम, आणि आता पूजेचं टाइम सुद्धा झालंय. दरवर्षी मी संध्याकाळचीच पूजा करते. मुंबईत आल्यानंतर मी बघितलेलं की काही जण सकाळी पूजा करतात आ- आणि माझ्या माहेरी किंवा सासरी सुद्धा गावी संध्याकाळचीच पूजा करतात, त्यामुळे मी तीच पद्धत कंटिन्यू ठेवले. आता पटकन सगळी तयारी करून घेते. तयारी करून घेतलं तर नंतर मग पूजा करताना गडबड होत नाही. आणि साईड बाय साईड माझी जेवणाची सुद्धा तयारी चालू आहे, अ, कारण त्याचे बाबा लवकर आल्यानंतर पुन्हा आज दादरला जायचं आहे. उद्या विरूच्या स्कूलमध्ये हेल्पर कम्युनिकेशनची ॲक्टिव्हिटी आहे, त्यामध्ये त्यांना वेगवेगळे आउटफिट दिले. तर मोस्ट ऑफ आर्मी किंवा जे पोलीसवाले ड्रेस आहेत ते टीचर बोलले की घालतात सगळेजण, काहीतरी वेगळं असं करा. त्यामुळे जे काही आता टीचरांनी सब्जेक्ट दिले त्यातील एक कोणता तरी कोणता ड्रेस भेटेल असं अजून काही आमचं ठरलं नाही, कोणता ड्रेस भेटेल त्यावर एक अ, त्याचा कॉस्ट्युम आम्ही सिलेक्ट करेन. पूजेसाठी जे काही साहित्य लागणार आहे ते आधीच काढून घेतले म्हणजे गडबड होत नाही. नैवेद्य म्हणून थोडी खडी साखर आणि ड्रायफ्रूट्स घेतलेत मिक्स असे. इकडे पंचामृत करून घेतले आणि सोबत सगळी ज्वेलरीसुद्धा घेतले, नंतर नटवताना अडचण येत नाही. आणि सकाळी विरूला घेऊन आले त्यावेळी सगळं जे काही साहित्य आणलं होतं ते तसंच आहे. आणि चौरंग किंवा आरतीचं ताटसुद्धा सगळं सामान फक्त बाहेर काढून ठेवलं आहे. आता अ, इथे पूजा करून घेणार आहे. पहिल्यापासूनच मी अशी अ, हे जे टी व्ही युनिट आहे त्याच्या एका बाजूला जो देवार आहे त्याच्या खालीच पूजा करून घेते. देवपूजा केलेली अ, सकाळची पंक्ती अजून तशीच आहे. पटकन आता सगळं आवरून घेते आणि नंतर पूजा केल्यानंतर दाखवते.
पूजा सुरू करताना आधी देवपूजेचं सगळं आवरून घेतलं. सकाळी फुलं नव्हती त्यामुळे आता फुलं घालून घेतलेत. आणि अशी केली आजची देवीची पूजा. सगळं काही व्यवस्थित मांडून घेतले पटकन. इथे जे काही निवद आहे वगैरे ठेवले, एकदम अशी सिंपल अशी केले. यावेळी थोडंसं मला गडबडीत जमलं नाही साहित्य आणायला. आणि मी धूप लावतोय तेवढ्यात विरू आलाय. देवबाप्पाला धूप लावा पिल्लू.
तुते.
गोल फिरव आधी, गोल फिरव ना असं. हां ओके. अशी झाली आजची पूजा आणि घरात एक वेगळंच वातावरण आहे. जागा जरी कमी असली तरी सगळ्या गोष्टी व्यवस्थित ठेवून पूजा मस्त गेले. आता महालक्ष्मी कॅलेंडरमध्ये ही जी काही श्री लक्ष्मीव्रताची कथा आहे ती पटकन वाचून घेते आणि विरू सुद्धा माझ्या सोबतीला आहे. आज मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आणि या लक्ष्मी मातेच्या कृपेनं तुमच्या आयुष्यातील जी काही तुमची आर्थिक संकट आहे ती पूर्ण नष्ट होऊन तुमची उत्तरोत्तर प्रगती होऊ दे, भरभराटी होऊ दे, एवढीच इच्छा आहे लक्ष्मी मातेकडं. रात्रीचे साडेनऊ झाले त्यांनी आता ते आले आणि पूर्ण पूजा मांडून घेतल्यापासून घरात इतकं असं भक्तिमय वातावरण वाटत आहे. ती एक वेगळीच पॉझिटिव्ह एनर्जी घरामध्ये जाणवते. आणि मगाशी सगळं वाचन करून घेतलं आहे, आता फक्त ओवाळून घेते पटकन. विरून सुद्धा आज ओवाळला व्यवस्थित. आई लक्ष्मी माता तुझा आशीर्वाद आमच्या संसारात असाच राहू दे. पूजा वगैरे झाल्यानंतर पटकन जेवण सुद्धा करून झालंय. आणि आज जेवणामध्ये एकदम सिंपल मेन्यू ठेवलाय. मस्तपैकी असं शेंगदाण्याचं भरपूर कूट घालून वांग बनवलंय, एकदम असं चमचमीत. गोड करायचं की नाही असं प्लॅन केलं होतं, परंतु देवीला नैवेद्य दाखवायचं असल्यामुळे थोडीच रव्याची खीर बनवले, कारण सकाळी सुद्धा थोडंसं गोड झाले, शेवयाची खीर बनवली होती. आणि आता ही अशी घट्टशीर एकदम रव्याची खीर बनवले. आणि इकडे सकाळी जो मी विरूसाठी व माझ्यासाठी खिचडी भात केलेला आहे, ह्याच्यामध्ये सगळे म्हणजे जे काय आपले गाजर, बीट, थोडासा बटाटू, शिमला मिरची हे मिक्स करून भात केलाय. आणि इकडे आपल्या भाकरी. सध्या दरवर्षी मी खूप काही असं भजी किंवा हे ते करायचे, पापड तळायचे, परंतु आता थोडंसं कंट्रोल केलंय. आणि पटकन आता जेवून घेतो, टाइम सुद्धा भरपूर झालाय. आत्ताच आमचं जेवण करून झालं आणि आज नैवेद्याचं जेवण असल्यामुळे वेगळीच चव होती. दरवेळी खीर बनवते तशीच अगदी मी गडबडीत बनवली होती, परंतु आज त्याला एवढी चव आली होती जबर, खरंच खूप छान झाली होती. आणि त्याची जी एक रव्याची खिरीची कन्सिस्टन्सी असते की जास्त पातळ किंवा घट नाही, अशी मध्यम असेल तर ती खायला चांगली वाटते. तर सेम अगदी तशीच झालेली. आणि ड्रायफ्रूटसुद्धा थोडे असे मी मोठे मोठे कट केलेले, जेणेकरून ते चावून खायला एकदम मस्त वाटतं.
खरंच आज ओव्हरऑल पूर्ण खीर मस्त झालेली आणि वांगंसुद्धा केलं होतं, त्याला पण एक झणझणीत झालं होतं एकदम. वांग आणि ज्वारीची भाकरी हे माझं सगळ्यात आवडीचं कॉम्बिनेशन आहे. ते कितीही दिलं तरी मी मनसोक्त खाऊ शकते. आणि आज जेवण झाले भरपूर. पूजा करताना सुरुवातीला साडी नेसायचा विचार केला होता, परंतु हाताला एवढी सूज आहे. सकाळी डॉक्टरांना दाखवलं होतं तर त्यांनी सांगितले होते की पूर्ण रेस्ट घ्या, त्या हाताने शक्यतो काहीच काम नका करू. परंतु आता उजवा हात असल्यामुळे आणि आपल्याला करणारही कोणी ऑप्शन नसल्यामुळे पूजा किंवा जेवण सगळं केलंय मी. त्यामुळे एवढ्या गडबडीत बोलले की आता साडी नाही जमणार, त्याच्यामुळे हा ड्रेस घातला आणि पूजा केली. परंतु पूजा केल्यानंतर इतकं मस्त वाटत आहे घरात, एकदम असं पॉझिटिव्ह किंवा भक्तिमय एनर्जी घरात वाटतं. आणि खरंच आपले जे काही सण आहे त्याला एक वेगळंच महत्त्व आहे. जरी आपल्याला लेडीजला कामाचा लोड होत असेल तरी ते एक पॉझिटिव्ह एनर्जी मिळते आपल्याला. जेवण झाल्यानंतर घरातील सगळी कामे पटकन आवरून घेतली आणि आता दोन ते तीन वेळ थोड्या थोड्या अंतराने मला मेडिसिन घ्यायचे आहेत. जास्त करून सगळा वेळ माझा त्या मेडिसिनमध्ये चालला आहे आता, परंतु सगळ्या व्यवस्थित घेणं खूप महत्त्वाचं आहे. एक झालं की एक रिपीट असं चालूच आहे, परंतु कसं जे आलं ते आपण एक्सेप्ट केलं पाहिजे एवढंच. दोन ते तीन दिवसात हाताची सूज कमी येते का बघायला सांगितले डॉक्टरांनी. त्यांच्यासुद्धा काही वेगळ्या मेडिसिन दिलेत, आधीच्या पण माझ्या काही मेडिसिन आहेत. आणि जर नाही सूज कमी आली तर तीन दिवसांनी पुन्हा डॉक्टरांनी व्हिजिट करायला सांगितले. देवाकडे एवढी प्रार्थना करते की या राऊंडमध्येच बरं होऊ दे, कारण सध्या आता मेडिसिनचा एवढा वैताग आला किंवा ते एक मेंटलीसुद्धा आपण थोडं वीक होत जातो किंवा कोणतीही ॲक्टिव्हिटी करताना आपल्याला थोडंसं बर्डन येतं. असं फ्री होऊन आपण कोणतीही ॲक्शन करू शकत नाही. आणि उजवा हात असल्यामुळे तर आपलं कसं लेडीजची सगळी कामं त्याच हाताने असतात, त्याच्यामुळे थोडंसं आधीमध्ये गॅप मिळेल तसं मी थोडंसं प्रिकॉशन घेऊन थोडी रेस्ट देते, परंतु जेव्हा काम करायचे असतात तेव्हा आपल्याला ती केलीच पाहिजेत. मग अशीच बोलले होते की विरूला कॉस्ट्युम आणाय दादरला जायचं होतं, परंतु ते साडेनऊला घरी आले आणि साडेनऊ नंतर जर आवरून जायचं म्हणलं तर दहाच झाले असते आणि मोस्ट ऑफ दादरचे सगळे शॉप नऊला बंद होत्यात आणि अजूनही त्याचं काय फिक्स नाही झालं. उद्या काय ठरतंय की काय माहीत, अजून कोणतं द्यायचं किंवा आर्मी किंवा पोलीस जो कॉस्ट्युम आहे ते टीचर बोलतात की सगळेजण मोस्ट ऑफ घालतात, तो नका घालू, दुसरं काहीतरी त्याला पायलट प्रेफर केलं, परंतु आता ते मिळणं खरंच खूप मुश्किल आहे. उद्या कोणत्या दुसऱ्या आउटफिटची अरेंजमेंट होत असेल तर त्याला ट्राय करेन मी, नाहीतर आपलं जे रेग्युलर आहे तसंच राहील, कारण त्यांना सुट्टी नसल्यामुळे कुठेच बाहेर जाता येत नाही आधीमध्ये असं. आता थोडंसं जेवण लेट झाले त्यामुळे आम्ही तिघं पण आता शतपावली करायला जातोय. हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा एकदा भेटू नवीन व्हिडिओमधून, तोपर्यंत तुम्ही सर्वांनी काळजी घ्या. बाय.